श्री. दत्तगुरु इंटरप्राईजेस, तुपाची नवीन परिभाषा. श्री दत्तगुरु तूप, चव आणि आरोग्याचा विश्वसनीय साथी. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध, सात्विक व साजूक तूप. आपण भेसळयुक्त तूप खात आहात का? आपण बाजारात तूप स्वस्त मिळते म्हणून सत्य न जाणता शुद्ध तुपाकडे दुर्लक्ष करताय का? तर काळजी करू नका. आम्ही खास आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरगुती पद्धतीने बनवलेले खात्रीशीर शुद्ध साजूक तूप. एकदा जरूर वापरून पहा, नक्की आवडेल. शुद्ध घरगुती तुपाची किंमत जास्त का? हा अगदी सर्वांना पडणारा प्रश्न. शुद्ध गाईच्या तुपाचे महत्त्व: मुलांची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी उपयुक्त, कोणत्याही आजारावर उपाय, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पचन शक्ती सुधारते, प्रेग्नन्सीमध्ये उपयुक्त. आमच्याकडे पौष्टिक तूप बनवण्याची पूर्ण पद्धत: दूध गरम करणे, दुधाचे दही लावणे, दही घुसळून त्यापासून लोणी काढणे, लोणी कडवून तूप बनवणे. या सगळ्या प्रक्रियेत वेळ, मेहनत आणि पैसेही लागतात. त्यामुळे आता तुम्हीच ठरवा की तुपाच्या मागे घेतली जाणारी काळजी आणि प्रक्रिया पाहता नक्कीच तुपाची किंमत आरोग्याच्या पेक्षा जास्त नाही. साजूक तूप, प्रत्येक चमच्यात आरोग्य आणि स्वाद. श्री दत्तगुरु तूप आजच ऑर्डर करा आणि आहार संतुलित बनवा. आजच कॉल करा आणि श्री दत्तगुरु मसाले व तुपाचा अनुभव घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क सौ रेश्मा बोराडे, 7045590673 आणि 9137887553. आमचा पत्ता नवीन पनवेल, सुकापूर. धन्यवाद.